नमस्कार मित्रांनो, Momcha dhaba या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण idli कशी बनवायची ते बघणार आहोत. idli बनवण्यासाठी लागणारे साहित्य: तीन वाटी तांदूळ आणि एक वाटी उडीद डाळ. हे जे प्रमाण आहे ते योग्य प्रमाण आहे. या प्रमाणामध्ये idli बनवली तर तुमची idli खूप छान आणि मऊसूत स्पॉन्जी बनणार. त्यामुळे हे जे प्रमाण आहे तीन वाटी तांदूळ आणि एक वाटी उडीद डाळ, हे प्रमाण नेहमी लक्षात ठेवावे. आता हे जे तांदूळ आणि उडीद डाळ आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. दोन ते तीन वेळा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण तांदूळाला आणि उडीद डाळीला पावडर लावलेली असते, त्यामुळे व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून घेतल्यानंतर हे चार ते पाच तास भिजत ठेवायचे आणि भिजून झाल्यानंतर ते जसं आपण डोशासाठी पीठ दळतो रवाळ, त्याप्रमाणे पीठ मिक्सरमध्ये दळायचं. ज्याप्रमाणे आपण डोशासाठी रवाळ पीठ तयार करतो त्याप्रमाणेच आपण मिक्सरमध्ये हे तांदूळ आणि उडीद डाळ आहे ते वाटून घ्यायचे आहे आणि हे दहा ते बारा तास जे आहे आंबवण्यासाठी ठेवायचं आहे पीठ. आता बघा आपलं पीठ आंबवून झालेलं आहे. बघा कसं वरती आलेलं आहे आपलं पीठ. अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे idli बनवण्यासाठी. ही idli बनवण्यासाठी योग्य कन्सिस्टन्सी आहे. म्हणजे चमच्यातून जे पीठ आहे बघा ते असं स्लोली स्लोली खाली येते पडते. सर्वात प्रथम आपण इडलीचे जे साचे आहेत त्यांना तेल लावून घ्यायचं आहे, कारण idli आपली त्या साच्यांना चिकटता कामा नये यासाठी. तेल लावून झालेलं आहे. गॅसवर आपण इडलीचं भांडं ठेवलेलं आहे. या भांड्यामध्ये आपण एक तांब्या पाणी टाकायचं. आपलं भांडं जे आहे ते काळं होता कामा नये, त्यामुळे त्यासाठी आपण आपण लिंबाची जी फोड आहे ती टाकणार आहोत, जेणेकरून आपलं जे भांडं आहे ते काळं होता कामा नये.
त्यानंतर गॅस हाय फ्लेमवर ठेवून पाण्याला चांगली उकळ काढायची. आता इथे बघा आपलं बॅटर तयार आहे. हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे पीठ आहे आंबवलेलं ते इडलीच्या साच्यांमध्ये टाकायचं आहे. साधारणतः एका साच्यामध्ये एक चमचा पीठ लागतं. अशा प्रकारे आपले सर्व साचे भरून झालेले आहेत. त्यातील साच्यांमधील हवा काढून घ्यायची आहे. त्यासाठी जरासं आपटायचा. आता पाण्याला उकळ आलेली आहे. आता आपण एक एक साचा आहे तो आपल्या इडलीच्या भांड्यामध्ये ठेवायचा आहे. आता या सर्व इडल्या पाच मिनिटांसाठी आपण वाफेवर ठेवून द्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्या इडल्या तयार होणार आहेत. झाकण लावायचं आहे. पाच मिनिट झालेली आहेत. आता आपण इडलीचं भांडं उघडून बघूया, चेक करूया की idli आपली तयार आहेत की नाही. आपण चाकू घ्यायचा आणि चाकू इडलीमध्ये घालून बघायचा की आप इडलीचं जे पीठ आहे ते चाकूला चिकटतं की नाही. चिकटलं तर समजून जायचं आपलं idli अजून तयार नाही झाली आहेत, अजून दोन तीन मिनटं ठेवायचे आहे. परंतु आपल्या चाकूला बघा पीठ लागत नाही आहे, याचा अर्थ आपल्या इडल्या तयार आहेत. आता हे जे साचे आहेत ते एक एक करून बाहेर काढायचे आहे. बाहेर काढताना स्टीम हातावर येणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
लगेचच आपण साचे बाहेर काढल्यानंतर idli काढायला घ्यायची नाही आहेत. पाच मिनटं त्यांना थंड होऊ द्यायचं. त्यानंतर आपण चाकूच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने ह्या ज्या इडल्या आहेत त्या आपण काढायच्या आहेत. आपण इथे चाकूचा उपयोग करणार आहोत आणि या इडल्या आहेत त्या साच्यांमधून काढणार आहोत. बघा आपल्या कशा इडल्या इझिली येत आहेत व्यवस्थित. अशा प्रकारे बघा आपली स्पॉन्जी मऊ जाळीदार अशी idli तयार झालेली आहे. तुम्ही ह्या ज्या इडल्या आहेत त्या आपल्या हिरवी चटणी किंवा सांबार बरोबर पण खाऊ शकता. खूप छान चव येते आणि खूप छान मस्त लागतात. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.